पंढरपूरला गेल्यानंतर, वारीला गेल्यानंतर, यात्रेला गेल्यानंतर तुम्ही घरामध्ये काय घेऊन येता? हा, प्रसाद घेऊन येता का नाही? मग कोणता प्रसाद? ज्ञानोबारायांच्या आळंदीतनं कोणता प्रसाद आणला पाहिजे आपण? ज्ञानोबारायांनी आपल्याला प्रसाद कोणता दिला आहे हे कळलं पाहिजे. ज्ञानोबारायांचा प्रसाद जर बघायचा असेल तर हरिपाठ म्हणजे आपल्यासाठी प्रसाद आहे. पण पंढरपुरात जर गेला कधी तर पंढरपुरातून येताना खेळणं आणू नका, आयुष्याचं खेळणं होईल तुमच्या. या नातूच्या हातामध्ये तुम्हाला द्यायचंच असेल ना, ज्ञानेश्वरी द्या, गाथा द्या, हरिपाठ द्या. म्हणजे ज्ञानोबारायांचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, हरिपाठ म्हणजे प्रसाद आहे, गाथा म्हणजे प्रसाद आहे. अभंग वाचा, अभंगामध्ये काय आहे ते सांगितलेलं जीवन, सगळं जीवनाचं सार अभंगामध्ये सांगितलंय. जीवन जगत असताना कसं जगलं पाहिजे, जोडून या धन, उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेच करे. म्हणून हा ज्ञा ज्ञानाचा प्रसाद आपण घेतला पाहिजे. पंढरपूर कुठेही यात्रेला गेला तर तिथला प्रसाद आणताना महाराज चुरमुरे बतासा आणू नका, तिथं आणताना मात्र ज्ञानेश्वरी गाथा आणल्याशिवाय राहू नका. आणि तो त्या गाथ्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ. बोला चाल.
घेईन आवडी. तुका म्हणे जय घेईन आवडी. तुका म्हणे शेष घेईन आवडी. तुका म्हणे शेष घेईन आवडी. तुका म्हणे जय घेईन आवडी. तुका म्हणे जय घेईन आवडी. वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ. तेची माझे हित करीती सकळ. वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले
ए तेची माझे
करीती सकळ. तेची माझे हित करती जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सखा, तेची माझे हित करीती सखा.
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. चला विनय करी. विठ्ठल जय जय विठ्ठल. आपुलिले गुढी देवा पुढे वंदले.
अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला सीता गम्या
करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा गाथा करा.
पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.